नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक अठ्ठावीसशे नव्वद क्विंटल, कमीत कमी शंभर, सर्वतंत्र चौदाशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोनशे, सर्वतंत्र सहाशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. जुन्नर तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक नऊ हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी नऊशे, सर्वतंत्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक चौदा हजार तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र सातशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.